काय, कारण हे सगळे बडे लोक आहे, करोडो रुपयाचे विषय अध्यक्ष महोदय. हा लहान सहान माणसाला त्रास देणारा आहे, पण त्यांना माहित आहे का पैसा सब कुछ होता है, आमच्यावर कारवाईच होणार नाही. या सभागृहात जर कारवाई होत नसेल तर सभागृहाला पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल अध्यक्ष महोदय. जनसामान्य माणसांचा आज कारवाई झाली पाहिजे. ज्या काळात प्रदूषण झालं, ज्याच्यामुळे आमच्या जनसामान्याचं जीवन उद्ध्वस्त होत आहे, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला सांगा.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बच्चूभाऊंनी जी भूमिका मांडली, मी उत्तर देत असताना मध्येच त्यांनी मला थांबवलं. प्रदूषण झालं की नाही ह्याची नक्की आपण चौकशी करू. जे कोण बिल्डर आहेत, कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे ब्रिफिंग घेताना मला आता कळलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की सन्माननीय सदस्यांनी जी इथं भूमिका मांडली, कारण बच्चूभाऊ लक्षवेधी वाचून या ठिकाणी तुम्ही सांगताय, परंतु त्या ठिकाणी जी परिस्थिती आहे ही नक्की ज्यांनी लक्षवेधी मांडलेली आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगू शकले असते, पण दुर्दैवानं ते आज सभागृहामध्ये नाही, त्याचा उल्लेख बच्चूभाऊंनी केला. पण बच्चूभाऊंनी जी भूमिका मांडलेली आहे सभागृहामध्ये मांडलं बच्चूभाऊ जे जातं ते खरं मानलं जातं. या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं प्रदूषण होतंय की नाही याची देखील चौकशी अगदी युद्धपातळीवर केली जाईल. सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेणार आहे सरकार आहे. पण दुसरा मुद्दा भाऊ जो तुम्ही मांडलात तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे की उद्योग विभागामध्ये अनेक प्रकल्प आहेत, त्यांचं पोल्युशन होतंय, त्याची देखील माहिती आपल्याकडे असली पाहिजे. अशा पद्धतीने तिची भूमिका सकारात्मक आपण मांडली, त्याचं देखील मंत्री म्हणून मी समर्थन करतो. आणि पुढच्या अधिवेशनाच्या आत पर्यावरण विभागाला हे निर्देश दिले जातील की अशा किती कंपन्या आहेत की ज्यांच्या तक्रारी आलेल्या आहेत आणि त्यांनी प्रदूषण बाजूला होण्यासाठी न होण्यासाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत याची सविस्तर माहिती ही सभागृहामध्ये ठेवली जाईल. परंतु बच्चूभाऊंनी अजून एक जी मागणी केलेली आहे ती देखील मी सभापती महोदय आपल्याला विनंती करतो की लक्षवेधी लागल्यानंतर मुख्य जे सभासद आहेत ते सभागृहामध्ये का उपस्थित राहू शकले नाहीत?
आणि लक्षवेधी लावला मुंबईचा, ठीक आहे, लागला तर लागला, पण नाना पडोळेच गायब आहे. विदर्भातल्या माणसानं विदर्भातले प्रश्न सोडून तिकडले लावले, पण लावले तर ठीक, हजर तर राहिले पाहिजे. आता काय घोळ, आम्ही तुमच्या मागे किती लागतोय अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी लावा, हे लक्षवेधी लावा. ते आमची संत्र्याची लक्षवेधी अजून लावली नाही, विदर्भात आले पण संत्र्याची लक्षवेधी लावली नाही. आणि हे तुम्ही खास बाब म्हणून लावलेली आहे. आणि खास बाब असताना कसे काय गैरहजर आहे याची चौकशी व्हायला नको.
चला
तुम्ही काहीच सांगत नाही अध्यक्ष महोदय, रुलिंग द्या ना तुम्ही.
अध्यक्ष महोदय,
हा
मी हे बाब आपल्या सर्वांना माहित आहे की लक्षवेधीसाठी इतका आमदाराचा रेटा असतो. अध्यक्ष महोदय, एक एक आमदाराला 10-10 वेळा स्पीकरला जाऊन विनंती करायला लागते की ही बाब आमच्या मतदारसंघासाठी आवश्यकता आहे, ही बाब धोरणासाठी आवश्यक आहे, याच्यात राज्याच्या अनेक लोकांचे प्रश्न उद्भवलेले आहे. अध्यक्ष महोदय, लक्षवेधीचं काय असतं, मी सार्वजनिक हिताची बाब असली पाहिजे, ती हे त्याची पहिली अट आहे, सार्वजनिक हिताची बाब असली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, ते लक्षवेधी जेव्हा लागते जेव्हा आपण वारंवार जाऊन रेटा लागतो की इतक्या हजारोच्या संख्येने लक्षवेधी असताना फक्त निवडक 10 लक्षवेधी कशा लागतात की त्याला स्पीकर त्याचा अभ्यास करतात आणि जे आमदार खूप जास्त फॉलोअप करतात की ह्या लावायला पाहिजे, अध्यक्षाला पटवून सांगतात, त्यांची लक्षवेधी. ही लक्षवेधी कशी लागली अध्यक्ष महोदय? ही लक्षवेधी ज्यांनी लक्षवेधी ज्यांच्या नावाने ते स्पीकरला जाऊन भेटले असतील, त्यांनी प्रयत्न केला असेल. मग अशा परिस्थितीमध्ये गैरहजर राहणे याला खूप शंका निर्माण होऊन राहिली. माननीय सदस्य नाना पटोले यांच्या प्रतिमेवर शंका निर्माण होत अध्यक्ष महोदय, ही बाब बरोबर नाही. एक प्रदेश अध्यक्ष पातळीच्या माणसाच्या बद्दल अशा पद्धतीचं वातावरण सभागृहात निर्माण होणं हे देखील योग्य नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे हे जे संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ही बाब योग्य नाही. त्यामुळे जे सदस्य अशा अशा पद्धतीने गैरहजर राहतात त्या लोकांना काळ्या यादीत टाका, भविष्यात अशा लक्षवेधी लावू नये आणि अशा पद्धतीचे व्यक्तिगत हिताच्या ज्या लक्षवेधी आहे. अजून एक बाब महत्वाची अध्यक्ष महोदय, विदर्भात अधिवेशन होत आहे, विदर्भात अधिवेशन होत आहे. आज अंतिम आठवडा प्रस्ताव बघितला, विदर्भ नाही. 293ची चर्चा सत्ताधारी विरोधी पक्षापासून आज आम्ही सत्ताधारी पक्षाकडून विदर्भाचा प्रस्ताव मांडला अध्यक्ष महोदय. आणि लक्षवेधी ही चर्चा याच्यात विदर्भ गायब अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेता विदर्भाचे अध्यक्ष महोदय, आज विदर्भाच्या चर्चेमध्ये विदर्भ नाही अध्यक्ष महोदय, विदर्भात अधिवेशन असताना ही बाब देखील गंभीर आहे, याचा देखील विचार करावा अशी माझी आपणास विनंती आहे.
चला ठीक आहे, जेव्हा अंतिम आठवडा प्रस्ताव येईल तेव्हा या विषयावर आपण बोला. आणि अमीन पटेल, आपल्याला काही बोलायचं होतं? हात वरती केला.
माझा माहिती अध्यक्ष महोदय,
बघा या विषयावर आता आता एक मिनिट अमीन पटेल, अमीन पटेल साहेब एक मिनिट.
माझा माहिती
जे आता बच्चू कडू साहेबांनी आणि आशिष जयस्वालनी जे या ठिकाणी विषय उपस्थित केला त्या विषयावरती अध्यक्ष, माननीय अध्यक्ष चर्चा करून अध्यक्ष ज्यावर निर्णय घेतील. चला अमीन पटेल बोला.
अध्यक्ष महोदय, माझी माहितीप्रमाणे सन्माननीय सदस्य नाना पटोले पक्षाच्या एक तातडीचा मीटिंग लावलेला, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की 28 तारीखला नागपूरमध्ये मोठा प्रोग्राम आहे, त्याच्यासाठी त्यांना गेला असं माझी माहिती आहे. पण नाना पटोले येऊन तुम्हाला आपल्या अध्यक्षांना भेटून सांगणार काय याच्यामध्ये?
अध्यक्ष महोदय, सदर लक्षवेधीच्या अनुषंगाने मंत्री महोदयांना माझे स्पेसिफिक दोनच प्रश्न आहे की उद्योगधंद्याच्या बाबतीत आपल्याला माहित आहे, MIDCच्या बाबतीत असतील, माझ्या मतदारसंघात सुद्धा अनेक पॉवर प्रोजेक्ट MIDCचे प्रोजेक्ट आहे. याच्या संदर्भात मागच्या वेळी सुद्धा मी लक्षवेधी लावली होती, पण आपल्याला माहित आहे एखाद्या कंपनीचा करार झाला असताना संबंधित गावाच्या बाबतीत जर का आपण विचार केला तर नोकरीत सामावून घेण्याचा विषय तर असतोच, पण त्या प्रदूषणामुळे आजूबाजूच्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान खऱ्या अर्थानं कंपनीमुळे होते, ते नुकसान झाल्याच्या नंतर कृषी विभागाकडून त्याचे सर्वे सुद्धा त्या कंपनीला दिले जाते, पण नुकसान भरपाईचे पैसे हे 2-2 वर्ष सदर कंपनीकडून मिळत नाही आणि प्रदूषण झालंच नाही अशा पद्धतीचा आव हे सदर कंपनीवाले करत असते. तर याच्या बाबतीत उद्योगधंद्याच्या बाबतीत जे जे मोठे मोठे प्रोजेक्ट आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा आहे, तर अशा प्रोजेक्टमध्ये प्रदूषण नियंत्रक यंत्र आपण लावणार का? आणि यंत्र लावल्यानंतर आपल्याला माहित आहे की नुकसान भरपाईच्या बाबतीत पैसे देण्यासाठी जे दिरंगाई या प्रोजेक्टच्या बाबतीत उद्योगाकडून करण्यात येते, तर ती नुकसान भरपाई सुद्धा या प्रदूषणामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या नुकसान भरपाईची सुद्धा तरतूद आपण या प्रोजेक्टमध्ये भविष्यात करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रतिभाताईने जो मुद्दा त्यांच्या मतदारसंघातला मांडलाय, अधिवेशन संपल्यानंतर 15 दिवसाच्या आत त्यांच्या समवेत या उद्योग विभागाच्या संदर्भामध्ये बैठक घेतली जाईल आणि सकारात्मकदृष्ट्या जो मुद्दा त्यांनी मांडलेला आहे त्याला न्याय दिला जाईल.
चला, सभागृहाची विशेष बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक आता सकाळी 11 वाजता भरेल.